शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, 1 रुपयामध्ये पीक विमा सुरू करावं, संभाजीनगरमधील शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या शेतकऱ्यांजवळ त्यांच्या अनेक मागण्या आहेत आणि त्या मागण्यांसंदर्भात त्यांनी वेळोवेळी प्रशासनाजवळ मागणी केलेली आहे. 1 रुपयामध्ये पीक विमा सुरू करावं अशी मागणी शेतकऱ्यांची आहे. संभाजीनगरच्या शेतकऱ्यांजवळ संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विजय चिडे, पाहूया.
आज सरकारकडून 1 रुपयात जो पीक विमा सुरू करण्यात आली ती योजना देखील बंद करण्यात आलेली आहे. तर त्याचबरोबर आज सरकारकडून देण्यात आलेलं शेतकऱ्याच्या कर्जमाफीचं आश्वासन देखील सरकारकडून फोल ठरलेलं आहे. त्यामुळे आता शेतकरी जो आहे तो पुन्हा एकदा संकटात सापडत आहे. मात्र नव्याने आता कर्जबाजारी होऊन शेतकरी पुन्हा काळ्या आईची ओटी भरण्यासाठी सज्ज झाला आहेत. माझ्यासोबत बोलण्यासाठी काही शेतकरी वर्ग आहेत. काय सांगाल?
खऱ्या अर्थानं सरकार कर्जमाफीची घोषणा करूनच सत्तेत आलेले आहे. म्हणजे शेतकऱ्याला दिशाहीन करायचं, शेतकऱ्याची दिशाभूल करून आपली सत्ता भोगायची, हे सरकारमधील नेत्यांचं आणि सरकारचं धोरण आहे.
अजून देखील शेतकरी आपल्यासोबत आहेत. काय वाटतं, सरकारकडून आश्वासन देण्यात येते, मात्र ऐन खरीपाचे पेरणी तोंडावरती आणि आता पीक कर्ज जे आहे ते मिळत नाही.
पीक कर्ज मिळत नाही. जे मागचे जे जुने जुने थकीत थकीत म्हणून पुढं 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 चालू आहे सरकारनं. मागचे खरकट कोणी काढायचं, कारण की त्याच्यामुळे त्यांना लाभ मिळत नाही, दुसरे बँके दारात उभं राहून देत नाही, त्यामुळं सगळ्या अडचणीच होते सरकारने.
काय शासनाकडे काय अपेक्षा आहे?
शासनाने कर्जमाफी करताना हे धोरण अवलंबलं पाहिजे की सरसकट माफी म्हणजे सरसकट माफीचा अर्थ अजून शासनाचे त्यांच्या डोक्यातच नाही आहे. सरसकट माफी म्हणजे जे रेग्युलर आहे आणि थकबाकीदार आहे यांना सरसकट माफी पाहिजे, तेव्हा बँका टिकतील आणि शेतकऱ्याला अर्थसहाय्य मिळेल.
नक्कीच जर पाहिलं गेलं तर सरकारकडून आता शेतकऱ्यांची कर्जमाफी जी आहे ती व्हायला पाहिजे. शेतकऱ्यांचा सातबारा जो आहे तो देखील कोरा सरकारने करावा अशी मागणी शेतकरी करत आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, Jai Maharashtra.